राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर हवामान अंदाज, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण हवामान अंदाज जाणून घेऊया. नागरिकांनो आता सतर्क राहा, कारण कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये 18-19 ऑगस्टला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सविस्तर हवामान अंदाज आपण जाणून घेऊया. पुढील 24 तासासाठी पुणे घाट भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला असून पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तसेच सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांवरती चीनी संकट, रोखला खतांचा पुरवठा. चीनचे परराष्ट्रमंत्री आज भारत दौऱ्यावरती. कणगे चाळीमध्ये कांदा फोडून दरवाढ होणार तरी कधी? शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली असून 15 वर्षांपासून महागाई दर हे अत्यंत कमी आहे. डोळ्यामध्ये पाणी. मराठवाड्यामध्ये सर्वदूर पाऊस झालेला असून इसापूरचे 13 तर सिद्धेश्वरचे 12 दरवाजे उघडले. धाराशिवमध्ये 15,000 हेक्टर पिके पाण्यामध्ये गेलेले असून 53 पशु ठार झाले. पुढचे 3 दिवस तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणता इशारा आहे तुम्ही इथे मॅपवरती बघू शकता. तसेच आता सद्यस्थितीत सर्वदूर कहर सुरू आहे. पूर्णा जगबुडी, पंचगंगेला आला पूर. योजनेमधील 30 लाख घरांना मिळेल मोफत वीज, मुख्यमंत्री यांची घोषणा. राज्य सरकार देणार 50,000 रुपयांचे अनुदान. बोनसचा पैसा हुशारीने वापरा, आर्थिक उद्दिष्ट साध्य करा, कर्जामधून मुक्त व्हा, गुंतवणूक करा, स्वतःवरती खर्च करा, बोनसच्या पैशामधून आर्थिक नियोजन करा, आर्थिक स्थैर्य आणि आपल्या वैयक्तिक आनंदाचा समतोल साधा, अशा प्रकारचे आवाहन करण्यात आले. आपल्या आई बहिणींचे CCTV footage द्यावे का? मतदानाच्या वेळी CCTV फुटेजच्या मागणीवरून निवडणूक आयोगाचा सवाल. ज्याला घर नाही त्यांच्या घरांचा क्रमांक 0 येतोय, आयोगाचे स्पष्टीकरण. राहुल गांधींनी 7 दिवसांमध्ये स्वाक्षरीसह प्रतिज्ञापत्र द्यावे, अन्यथा माफी मागावी, निवडणूक आयोगाचा पलटवार. पुन्हा निसर्ग कोपला, ढगफुटीने हाहाकार झालेला असून जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये 7 जण मृत्युमुखी पडले तर अनेक जण जखमी झाले. अकोला जिल्ह्यातील 7 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून नदी नाल्यांना आले पूर. मूर्तिजापूर तालुक्यामधील निंभा मंडळामध्ये तब्बल 126.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शेतामध्ये साचले तडे, पिकांचे झाले मोठे नुकसान. तेल्हारा तालुक्यामध्ये 1349 हेक्टरच्या वर पिकांचे नुकसान झालेले असून 350 घरांचे नुकसान झालेले आहे. तहसीलदारांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. लाखपुरी परिसरामध्ये सुद्धा अतिवृष्टीचा कहर, हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली. बंधाऱ्यामुळे शेतामध्ये साचले पाणी, पिकांचे झाले मोठे नुकसान. पाणी वाहून न जाता शेतामध्येच थांबल्याने शेतांना तड्याचे स्वरूप आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाचा धुमाकूळ, 12 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. अनेक भागांमध्ये नदी नाल्यांना पूर आलेले असून पुरामध्ये वाहून गेल्याने युवकाचा मृत्यू झालेला आहे. शेतकरी झाले हतबल.
मासरूळ शिवारामध्ये सोयाबीनवरती चक्री भुंग्यांचा प्रादुर्भाव दिसून येत असून इतर पिकांवरती सुद्धा किडींचे रोग आलेले आहे. शेतकऱ्यांवरती नवीन संकट. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ बंद, पहिला येणार त्याला फायदा होणार. महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावा लागणार. आता नशिबाने नाही तर प्राधान्याने होणार निवड. घरामध्ये नवीन पाहुणा येणार. मातृवंदन योजना 5000 रुपये दिले जाणार. गर्भवती महिलांना मिळतोय आधार. वाशिम जिल्ह्यातील 13 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून पंचनामे होईनात, नुकसान करणार तरी कसे? नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकरी गारद, नुकसानीची व्याप्ती वाढणार असून शेतकऱ्यांना मदत देण्याची केली जाते मागणी. मुसळधार पावसामुळे अडाण नदीला पूर आलेला असून हजारो हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. पुराच्या प्रवाहामुळे सोयाबीन, तूर, कपाशीचे नुकसान झालेले असून मनोली गावाचा संपर्क तुटला. शेतकऱ्यांचे हिरवे स्वप्न काळवंडले. शेतशिवारामध्ये पाणीच पाणी. खरीपाच्या पिकांवरती संकट गळत. लघु मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. नुकसानाच्या पंचनाम्याला विलंब झाल्यामुळे शेलू खडसे येथील शेतकरी आक्रमक झालेले असून विविध मागण्यांचे SDOंना दिले निवेदन. कंधानेमधील 200 शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे. नुकसानग्रस्त क्षेत्रामध्ये सर्वेक्षण रखडले. बैलपोळा साहित्यांमध्ये 20% वाढ झालेली असून दर वाढून सुद्धा खरेदीवरती कोणताही परिणाम नाही. बांगलादेशामध्ये कांदा निर्यात सुरू असून मात्र मागणी अद्यापही नगण्य. पहिल्या टप्प्यामध्ये किरकोळ निर्यात झालेली असून पुढील आठवड्यामध्ये चित्र होणार स्पष्ट. सणासुदीमध्ये सर्वसामान्यांच्या बजेटचे खोबरे, महागाईचा नारळ. गणपती उत्सवाच्या तोंडावरती महागाईचा तडका लागलेला असून खोबरे 400 रुपये किलो झाले. सामान्यांना बसला मोठा फटका. ऊसपट्ट्यामध्ये फळबागांचा वाढला तोरा. 41,000 एकरावरती लागवड करण्यात आलेली असून पंढरपूर तालुका सीताफळ, केळी, डाळिंब आणि द्राक्षांसह 18 प्रकारच्या फळबागांचा समावेश. इथे 110 फूट खोलीची विहीर, 500 फूट खोल बोरचे पाणी वरून वाहते. अतिपावसाचा परिणाम सोलापूर जिल्ह्यामध्ये बीबी दारफळच्या संपूर्ण शिवारामधील बहुतांश ठिकाणी ही स्थिती. मोडनिंब परिसरामध्ये एकही दमदार पाऊस नाही. मागील 15 दिवसामध्ये पावसामुळे पिकांना मिळाले जीवनदान. बोरी नदीकाठावरील पिके कुजली. उडीद, मूग, तूर आणि सोयाबीन नष्ट झालेली असून शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. भोसरे गावामधील 44 शेतकऱ्यांना मिळाला न्याय. मुंबई उच्च न्यायालयाने दिले उर्वरित मोबदल्याचे आदेश. मराठवाड्यामधील 60% शेतकऱ्यांची प्रधानमंत्री पीक विमा योजनेकडे पाठ. आसमानी संकटाने हादरले पळशीसह 7 गावांचे शेतकरी. अतिवृष्टीमुळे शहरालगतच्या 7 गावांमधील 899 हेक्टरील शेतजमिनीवरील पिके उद्ध्वस्त झालेली असून पळशी नदीवरील पूल वाहून गेल्यामुळे दलित वस्तीचा आता संपर्क तुटलेला आहे. 2 महिने रिमझिम पाऊस पडल्यानंतर अचानक तुफानी श्रावणधारांचा वर्षाव झाला. एकतर ओला नाहीतर कोरडा दुष्काळ अशी मराठवाड्याला डोकेदुखी. बहरामध्ये आलेले सोयाबीन, कापूस, उडदाचे पीक अतिवृष्टीने पाण्यामध्ये गेले. 24 गावांना फटका बसलेला असून पंचनामे पूर्ण झाल्यानंतर एकूण नुकसानीची आकडेवारी येणार समोर.
बीडमध्ये रस्त्यांसाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून श्रीसागर बंधूंचे श्रेयवादाचे राजकारण. नावावरती 2 मतदान कार्ड ठेवाल तर तुरुंगामध्ये जाल, एकापेक्षा जास्त मतदार ओळखपत्र बाळगले तर ठरतो गंभीर गुन्हा. शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास नेत्यांना गावामध्ये फिरू देणार नाही, छावाचे विजयकुमार घाडगे यांचा इशारा. हिंगोली जिल्ह्यातील 22 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून पिके पाण्याखाली गेली. गावाशेजारील नदी ओढ्यांना पूर आलेला असून कवडी पिके गेली पाण्यामध्ये. शासनाने नुकसान भरपाई देण्याची होऊ लागली मागणी. वसमत परिसरामध्ये नदीकाठावरील पिके भुईसपाट झालेले असून नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे केले जाणार. शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांचे बोनस वाटप करण्यात आलेले असून भाटेगाव 140 महिलांची केली आरोग्य तपासणी. मंत्रालयामध्ये काम काढलं, पास नव्हे तर ॲप्लिकेशनवरती प्रवेश मिळणार, शासनाचा निर्णय. प्रवेशासाठी आता उभे राहावे लागणार नाही. सरकी तसेच ढेप आणि खाद्यतेलाचे भाव वाढलेले असून सोने चांदीच्या दरामध्ये घट झाल्याचे दिसून येत आहे. जाफराबादीमध्ये 55 जनावरांना लंपीची लागण झालेली असून 101 गावांमध्ये 34,000 लस देण्यात आली. आतापर्यंत 101 गावांमध्ये 34,134 जनावरांचे लसीकरण पूर्ण झालेले असून काळजी घेण्याचे करण्यात आले आवाहन. KYC करता अडचणीचा डोंगर, 20% लाभार्थ्यांचे थंब येईना. लहान बालके, वृद्ध लाभार्थ्यांचे थंब ई-पॉस यंत्रणेवरती येत नसल्यामुळे प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण. मांजरा धरण ओव्हरफ्लो झालेले असून नदी दुथडी आणि 8 दशलक्ष कमी पाणी सोडले. नदीपात्रामध्ये 3494 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरूच असून कर्नाटकलाही मिळाले पाणी, नदीखोरे झाली सुपीक. रेना प्रकल्पामध्ये 2 दिवसांमध्ये पाणी वाढलेले असून 40% पाणीसाठा वाढला. शेतकरी सुखावले. अंबाजोगाई तालुक्यातील मुरंबा प्रकल्पामधील पाणी आल्यामुळे झाला मोठा फायदा. आमदार बाबूराव कदमांना शेतकऱ्यांनी धरले धारेवरती. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाच्या मुद्द्यावरून शेतकरी आक्रमक झाले. पुराच्या तडाख्यात लाखमोलाचे पशुधन गमावले, पिकेही गेली पाण्याखाली. सर्जा राजास नाही राहिला तर फोडा कशासाठी? नांदेड जिल्ह्यामध्ये 85,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा झालेली असून खरीप हंगाम 2024-25 मध्ये झाले होते आपत्तीमुळे पिकांचे नुकसान. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024-25 अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 85,586 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट 89.51 कोटी रुपयांची मदत जमा करण्यात आलेली आहे. उर्वरित पात्र शेतकऱ्यांना सुद्धा पुढील 2 दिवसांमध्ये ही रक्कम वितरित केली जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीच्या जबड्यामध्ये 38,000 एकरावरील पिके आलेली असून महसूल कृषी विभागाने प्राथमिक अहवाल केला सादर. 108 गावांच्या शेतशिवाराला बसला तडाखा, 53 जनावरे सुद्धा पुराच्या पाण्याने गिळली.
तीर्थदर्शनाला ब्रेक. धाराशिव जिल्ह्यामधील 1200पेक्षा अधिक वृद्धांची तीर्थयात्रा तब्बल 11 महिन्यांपासून खोळंबली. सरकार दरबारी ज्येष्ठांची उपेक्षा, प्रस्ताव पडूनच. साहेब, पाणी ओसरण्यापूर्वी बांधावरती या. कळंबच्या साही महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला असून पंचनामे वेगात करण्याची शेतकऱ्यांची होते मागणी. शासन हे शेतकऱ्यांना निश्चितच मदत करेल, नुकसानीच्या पाहणीनंतर कृषी मंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. पीक नुकसान पाहणीकरता कलेक्टर थेट बांधावरती, पूर्णा तालुक्यामध्ये केली पाहणी, लोकमतने प्रकाशित केले होते वृत्त. कृषी योजनांमध्ये आता लकी ड्रॉ बंद झालेला असून पहिला येणार त्यालाच फायदा होणार. योजनेमध्ये येणार सुसूत्रता, शेतकऱ्यांना मिळणार वेळेमध्ये लाभ, महाडीबीटीवरती करावा लागणार अर्ज. पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा कहर झालेला असून नदी नाल्यांना आले पूर, अनेक गावांमध्ये शिरले पाणी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 81,000 हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाले. धोधो बरसला, शनिवारी तासभर उद्भवली परिस्थिती. अमरावती जिल्ह्यातील 2 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून 2234 हेक्टर बाधित झालेले आहे. 6 गुरांचा मृत्यू झाला. मोर्शीमध्ये मुसळधार पाऊस, पुलावरती बसचा थांबा. राजूरवाडी नजीक दोन्ही पूल पाण्याखाली गेलेले असून जनजीवन विस्कळीत झाले. शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले. पुरवठा विस्कळीत झाल्याने युरिया, DAP, MOPची टंचाई. कृषी विभागाचे मौन, पीक वाढीच्या काळामध्ये शेतकरी झाले त्रस्त. पाण्याखाली गेलेले पीक, घरांचे पंचनामे, त्वरित भरपाई देणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. ऑपरेशन सिंदूर दहीहंडी स्पर्धेला उपस्थिती. सातत्याने सर्व्हर डाऊन, ई पीक पाहणी खोळंबली. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी त्रस्त झालेले असून ॲप्लिकेशनवरून 4.00 व्हर्जनमध्ये पीक पेरा नोंदवायचा तरी कसा? इसापूर व सातनाला धरणाचे दरवाजे उघडलेले असून वर्धा पैनगंगा नदीला पूर आलेला आहे. धानोरा, गडचांदूर, बल्लारपूर, विसापूरसह अनेक मार्ग बंद झालेले आहे. शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. मूल परिसरामध्ये 19 कोटी 7 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले असून 7,656 शेतकऱ्यांना बोनसचा लाभ मिळाला. खरीप पीक विम्याला शेतकऱ्यांची पाठ. गडचिरोली जिल्ह्यामध्ये केवळ 29,605 प्रस्ताव आलेले असून नोंदणीची मुदत संपली. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी 3 पटीने घटली अर्जांची संख्या. बंद पडलेले दूध शुद्धीकरण केंद्र सुरू करा, दूध उत्पादक शेतकरी प्रतीक्षेमध्ये, लोकप्रतिनिधींच्या भूमिकेकडे लक्ष. बनावट शालार्थ आयडीने लिपिक बनलेल्या सख्या भावांनाही बेड्या. निलेश वाघमारेची सखोल चौकशी सुरू, अजून मोठे मासे गळ्याला लागण्याची शक्यता. मुदतवाढ देऊन सुद्धा वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठच. गतवर्षीच्या तब्बल 2 लाख शेतकऱ्यांनी यंदा पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतलाच नाही.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तहसीलवरती धडक मोर्चा. हिंगणाघाट येथे ओबीसी मंडल यात्रा आक्रमक झालेली असून तहसीलदारांमार्फत शासनाला पाठवले निवेदन. पावसाची कोसळधार, पैनगंगेचा कहर. महागाव, उमरखेड, आर्णी, पुसद तालुक्यामध्ये पूरस्थिती. 81,000 हेक्टरवरील पिकांना केले नेस्तनाबूत. हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेलेली असून आर्णी तालुक्यातील शेतकऱ्यांपुढे नवीन संकट. नदीकाठावरती असलेल्या शेताला आले तळ्याचे स्वरूप. उमरखेड तालुक्यामध्ये 47,000 हेक्टर क्षेत्राला तडाखा बसलेला असून 14 जनावरे दगावली. 2,500 घरांमध्ये पाणी शिरले. 25,000 हेक्टर पिकांना पावसाचा फटका बसलेला असून महागाव तालुक्यातील 89 गावांमध्ये शिरले पुराचे पाणी. उत्तर रत्नागिरीला पावसाने झोडपले. जगबुडी नदीने ओलांडली धोका पातळी. खेड चिपळूण प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. अन्य तालुक्यांमध्ये सरींवरती पावसाची हजेरी. प्रीपेड स्मार्ट मीटरचा वाद वाढणार. मालवणमध्ये सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा उद्या वीज कार्यालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा. कणकवली जिल्ह्यामध्ये 21 ऑगस्टपर्यंत वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीची शक्यता. हवामान खात्याचा अंदाज. प्रशासनाची नागरिकांना सतर्कतेची सूचना. सांगली जिल्ह्यामध्ये युरियावरती लिंकिंग सुरू. शेतकरी त्रस्त झालेले असून शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड, कारवाई करण्याची गरज. पावसाने रान झाले आबादानी. तापी परिसरामध्ये काही ठिकाणी 2 दिवसांपासून पाऊस सुरू असून कोरडवाहू पिकांना मोठा दिलासा. पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून अनेक गावे वीज नसल्यामुळे अंधारामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला असून एक जण बेपत्ता आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून धरणगावामध्ये पशुधनाचे नुकसान झाले. शहादा परिसरामध्ये नदी नाल्यांना पूर आलेला असून अद्यापसुद्धा मुसळधारीची प्रतीक्षा. मध्य प्रदेशामध्ये मुसळधार पावसाचा परिणाम झालेला असून प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आदिवासी विकास विभागाकडे 1 कोटी अडकले. नंदुरबार जिल्ह्यातील ज्वारी उत्पादकांचे पैसे मिळेनात. सौर कृषी पंपांसाठी शेतकऱ्यांकडून 2,500ची लाच घेताना नगर जिल्ह्यामध्ये वायरमन लाचलुचपतच्या सापळ्यामध्ये. चाकूर तालुक्यामध्ये खरीप पिके बहरली. जलसाठे भरण्याची अद्यापही प्रतीक्षा. श्रावणधारांनी समाधान, मात्र मोठ्या पावसाची अजूनसुद्धा अपेक्षा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.